सियावर रामचंद्र की जय. मी सियावर रामचंद्र की जय म्हणून रामकथेची सुरुवात करतो हे मला कधी कधी बरं करतो असं वाटतं. म्हणजे मी ओघात केलंय, पण आजकाल जो प्रघात सुरू झालाय ना त्यावरून तर वाटायला लागलाय की बरं केलं. कारण रामनवमीच्या शुभेच्छा देताना रामचंद्रांच्या फोटोसोबत, रामचंद्रांच्या नव्हे रामललाच्या फोटोसोबत सीतामाय का नाही हा प्रश्न अनेकांना पडू लागलाय. असो, पडणाऱ्यांना पडू द्यावा, प्रश्न विचारणाऱ्यांनी विचारत राहावीत, आपण रामकथा सांगत राहावी. काल आपण होतो दशरथाच्या राजदरबारामध्ये विश्वामित्रांचा प्रवेश झालाय आणि महर्षी विश्वामित्र आल्याचा कोण आनंद आहे. वशिष्ठांनी विश्वामित्राचं दरबारामध्ये स्वागत केलंय, कारण प्रत्यक्ष विश्वामित्र दरबारात येऊन एवढा ज्ञानसंपन्न महर्षी दरबारात आला याचा आनंद झालाय. राजा दशरथांनी विश्वामित्रांचं उठून स्वागत केलंय, आदरातिथ्य केलंय, आसन बसायला दिलाय, पाद्यपूजा केली आहे. आणि पाद्यपूजा केल्यानंतर विश्वामित्रांच्या समोर सांगितलंय, ऋषीवर मुनिवर, माझ्या दरबारात आपण आलात, मी सगळं काही भरून पावलो. एखाद्या आंधळ्यानं दृष्टीचं दान मागावं आणि देवाने त्याला दिव्यदृष्टी प्रदान करावी अशी माझी अवस्था आहे. एखाद्या तहानलेल्या माणसाला चक्क ईश्वराच्या स्वर्गातल्या अमृताचा रसपानाचा लाभ मिळावा अशी माझी अवस्था झाली आहे. माझ्या या पूजेचा, आदरातिथ्याचा आपण स्वीकार करावा आणि मी आपल्यासाठी काय करू शकतो याची आज्ञा करावी. मी काय करू शकतो? विश्वामित्र मंद स्मित करत महाराज दशरथाच्याकडे बघत होते आणि विश्वामित्रांनी बोलायच्या आधीच महाराज दशरथ म्हणाले, आपण सांगाल ती आज्ञा हा इक्ष्वाकू कुलातील दशरथ पार पाडायला तयार आहे. आता रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय, हे विश्वामित्रांना ठाऊक होतं. ते म्हणाले, आपण सांगा आपल्या सेवेत मी काय करू शकतो ते सगळं देण्याचा मी प्रयत्न करीन, नवे नवे देईन. विश्वामित्रांच्या चेहऱ्यावरती मंदस स्मित आणि एक आशादायक वातावरण दिसत होतं. दशरथाच्या आदरातिथ्याने विश्वामित्र खुश झाले. ते म्हणाले, महाराज आपण रघुकुलातील आहात, या राजदरबारात येताना मला मनस्वी आनंद होतो आहे. मी माझी एक समस्या घेऊन आलोय. ते म्हणाले, काय समस्या? या समस्येचं निराकरण करण्याची जबाबदारी माझी आहे, नवे नवे कर्तव्य माझं आहे, ती समस्या मी सोडवायला तयार आहे. ते म्हणाले, राजा नृपश्रेष्ठा, माझी अडचण झाली आहे. काय आहे की मी जगाच्या कल्याणासाठी एक अनुष्ठान आरंभलेलं आहे आणि या अनुष्ठानाला सगळ्यांच्या जगाच्या कल्याणासाठी करतोय. असेच अनेक ऋषीमुनी अरण्यामध्ये, तुझ्या राज्याला लागून असलेल्या अरण्यामध्ये असंच तपानुष्ठान करतायत. पण पण झालंय काय की या अनुष्ठानाचा, या तपाचरणाचा, या यज्ञयागाचा, या व्रतवैकल्यांचा फायदा हा सकल मानवजातीच्या कल्याणासाठी होणार आहे. या अनुष्ठानामुळे देवाधिकांचं बळ वाढणार आहे. ही सगळी सृष्टी सुजलाम सुफलाम होणार आहे. सज्जनांचं बळ वाढावं, दुर्जनांचं बळ कमी व्हावं यासाठी करत असलेल्या अनुष्ठानाच्या मध्ये आम्हाला त्रास खूप जाणवतोय. कोणता त्रास? तर सुंद आणि उपसुंद नावाचे दोन महाभयंकर राक्षस आहेत. या दोन महाभयंकर राक्षसांची दोन चिरंजीव आहेत, पुत्र आहेत. त्यांचं नाव मारीच आणि सुबाहू. यांचा उपद्रव खूप वाढलाय. ते म्हणाले मारीच आणि सुबाहू यांचा उपद्रव वाढण्याचं कारण काय? त्यांचा तर काही संबंध येत नाही. ते म्हणाले की झालंय असं की महर्षी पुलस्याच्या कुळातील यक्ष देव असलेल्या कुबेराचा भाऊ रावण याने देवलोकाला जिंकलं आहे, इंद्राला आपल्या अंकित केलं आहे. तो आपल्या बळाच्या जोरावर सगळ्या पृथ्वीवर राज्य करू इच्छितो आणि सज्जनांच्या शक्तीचा निपात व्हावा अशी त्याची इच्छा आहे. म्हणून सज्जनांच्या शक्तीच्या वृद्धीसाठी जे जे काही होत आहे ते ते सगळं नष्ट व्हावं असा त्याचा मानस आहे. म्हणून संपूर्ण भरतवर्षामध्ये जिथे कुठे आराधना चालू आहे, अनुष्ठान चालू आहेत, तप चालू आहेत, यज्ञयाग चालू आहेत, अशा सगळ्यांच्या मध्ये व्यत्यय आणून त्याचा भंग करायचा हे ठरवलेलं आहे. फक्त रावण स्वतःला सर्वश्रेष्ठ समजत असल्यामुळे, बलशाली समजत असल्यामुळे ऋषीमुनींच्या यज्ञांचा नाश करणे हे त्याला शक्य त्याला शक्य होत नाही असं नाही, त्याला कमीपणाचं वाटतंय.
म्हणून त्यानं आपले नातलग असलेल्या मारीच आणि सुबाहूंना या अनुष्ठानाचा भंग करण्यासाठी पाठवलाय. मग प्राण्यांच्या मांसाचा सडा टाकून द्यायचा, रक्ताचा सडा टाकून द्यायचा, अशा स्वरूपामध्ये यज्ञाचा भंग करायचा. यज्ञवेदीमधला अग्नी विझला पाहिजे यासाठी रक्त आणून ओतून टाकायचं. जेव्हा आहुती देण्याची वेळ आलेली असते तेव्हा त्या आहुतीत मांस टाकून द्यायचं. ऋषीमुनींना त्रास द्यायचा, त्यांना पळवून लावायचं, त्यांच्या आश्रमांना ध्वस्त करायचं. कधी आश्रमांच्यावर अग्निवर्षाव करून त्यांच्या छोट्या छोट्या पर्णकुटी जाळून टाकायच्या. या सगळ्या गोष्टी ते करू लागलेल्या आहेत आणि याचा उपद्रव इतका वाढलाय की या उपद्रवामुळे आम्हाला यज्ञयाग करणं अवघड झालंय. दशरथांनी एक सोपा प्रश्न विचारला, म्हणाला, मुनिवर, मी तर खूप छोटा माणूस आहे, पण आपल्या तपाचरणाने आपल्याकडं एवढं बळ प्राप्त झालंय, एवढी शक्ती प्राप्त झाली आहे की आपण या राक्षसांचा शाप देऊन नायनाट करू शकता, भस्म करू शकता. मग आपण तसं का करत नाहीत? विश्वामित्रांनी मंद सस्मित करत म्हटलं, दशरथा, मी जे अनुष्ठान हाती घेतलं आहे त्या अनुष्ठानाचा नियमच हा आहे की क्रोधित होऊन शाप द्यायचा नाही, क्रोध येऊ द्यायचा नाही, शाप द्यायचा नाही. आणि हा शाप द्यायचा नियम या अनुष्ठानाचा असल्यामुळे कितीही इच्छा झाली तरी मी या राक्षसांना तपोबलाच्या सामर्थ्यावर नष्ट करू शकत नाही, ही माझी अडचण आहे. कारण अनुष्ठानच मुळात जगाच्या कल्याणासाठी असल्यामुळे त्यात क्रोध आला नाही पाहिजे आणि शापवाणी उच्चारली नाही पाहिजे. तर मग मी कसा शाप देऊ दशरथा? मला शाप देता येत नाही आहे, ही माझी अडचण आहे. दशरथानं पुन्हा ऋषींची क्षमा मागितली, म्हणाला, माफ करा, मी आपली अडचण ओळखू ओळखू शकलो नाही. आता माझ्याकडून तुमची काय अपेक्षा आहे ते मला सांगा. अयोध्येचा राजा म्हणून मी आपली मागणी पूर्ण करायला तयार आहे. दशरथानं शब्द दिलाय खरा, पण आता विश्वामित्र जे मागणार आहेत ते दशरथाच्यासाठी खूप अडचणीचं ठरणार आहे. सियावर रामचंद्र की जय.